चला नमस्कार मित्रांनो, पहा लक्षात घ्या, काही विषय आपले असे आहेत सध्याच्या घडीला की शेतकऱ्याचं कर्ज माफ व्हायला पाहिजे. त्याचबरोबर एवढा जो दुष्काळ पडला, ओला दुष्काळ, त्यामध्ये शेतकऱ्याचं काहीच राहिलं नाही. ठीक आहे, तर या गोष्टीसाठी काही ना काहीतरी आपल्याला मुद्दा घ्यावा लागणार आहे आणि त्याच्यावरती काही मार्ग काढावा लागणार आहे. तर जर आपण विचार केला मित्रांनो, जर एखादा मुलगा जॉबला लागल्याच्या नंतर एवढा विचार केला जातो की ते जॉबला लागल्याच्या नंतर त्याला पेन्शन येणं किंवा त्याला त्याच्या पूर्ण कुटुंबाचा विचार केला जातोय, पण हा विचार शेतकऱ्याचा कधीच केला नाही कोणी. मग त्याच्यामुळं खास आपण आज लाईव्ह आलो. सोन्याचे भाव 10 वर्षाखाली काय होते ना आज काय आहेत, पण तसंच जर गहू, ज्वारी, बाजरी, मका जे काय असेल त्याचे 10 वर्षाखाली भाव काय होते ना आज काय आहेत, याचाही आपल्याला विचार करावा लागेल. शेतकऱ्याची कर्जमाफी तुम्हाला करावंच लागेल. काय राहिलंय का याच्यामध्ये? सगळीकडे पाणी झालंय, पेरायचा खर्च आहे आणि त्याच्यातून काहीच नाही आल्याच्या नंतर बघायचं कोणाकडे, बरोबर आहे का? मग याच्यावर बोलणार कोण? आता कोणी उठसूट बोलण्याचा विषय नाही, कारण जर आमच्या जर काही मागण्या असतील तर आम्ही सरकारला बोलणार, जे बी सरकार लाईव्ह आहे त्याला आम्ही बोलणार, बरोबर आहे? आणि मग मला सांगा तुम्ही आता जर विषय जर आपण विचार केला, तुम्ही जी नुकसान भरपाई दिली, ही नुकसान भरपाई त्याला पुरेशी आहे का? ही नुकसान भरपाई काय खर्च आहे सरकी लावायला, किंवा त्याचबरोबर तुम्ही सोयाबीन असेल काही असेल त्याला किती हेक्टरी खर्च आहे, तुम्ही काय द्याले? आता हे जर विचार जर केला तुम्ही, तुमची नुकसान भरपाई पुरेशी आहे का? आणि मग खरं पाहायला गेलं तर हीच वेळ आहे, तुम्ही सगळ्यांच्या सातबारा कोऱ्या करा. सगळं बघा या शेतामध्ये पाणी पाणी, काहीतरी राहिलंय का याच्यामध्ये? काहीच राहिलेलं नाही. मला सांगा तुम्ही जेवढं लावलंय तेवढं उरणं तर बाजूला झालं, पण त्याला बाहेर काढायला किती पैसा लागायला? तुम्ही दिलेली मदत तर पाहिजेच पाहिजे, परंतु यावेळेस शेतकऱ्याचं कर्ज माफ तुम्हाला करावंच लागेल आणि हीच खरी वेळ आहे. कारण ज्यावेळेस तुम्ही शेतकऱ्याचा विचार करताल त्यावेळेस आम्ही तुमचा विचार करू. यावेळेस हीच ती वेळ आहे, मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या सातबाऱ्या कोरा करा. आणि त्याचमुळं तुम्ही जे नुकसान भरपाई दिली, आता हे अतिवृष्टी अनुदान तुम्ही जाहीर केलेलं आहे, ठीक आहे. मग मला सांगा तुम्ही कोरडवाहू जमीन हेक्टरी तुम्ही 18,500 रुपये ठेवले, असा बी बरं का, अजून बिसलरीचं पाणी पिऊन शेतकऱ्यावर बोलता येत नाही. त्याच्यामुळं त्याच्यासाठी शेतात काम केलेलं पाहिजे, वड्या नाल्याचं पाणी प्यावं लागतंय. तुम्ही एकदा वखर हाणून पहा, मग कळते तुम्हाला काय असते. तर शेतकऱ्याचे काय हाल आहेत ते तुम्हाला माहित नाही, म्हणून तुम्ही एवढं नुकसान भरपाई दिली. नाही तर तुम्हाला माहित पाहिजे की एका एकरमध्ये खर्चा किती व्हायलाय. सोयाबीन, एखादी सोयाबीनची बॅग जर असेल तर तिला 28,000 रुपये खर्च येते एकरी, आणि तुमचा भाव काय आहे 3700 रुपये.
व्हाले 24,000चं, सगळे बेजार होऊन कायला मरायला शेती करायची? आणि मग याच्यासाठी तुमचं लक्ष नाही आणि तुम्ही सत्तेत यायच्या अगोदर कोणतंही सरकार असो, तुम्ही आम्हाला आश्वासनं दिलेले आहेत की आम्ही तुमचा सातबारा कोरा करणार आहे, पण तुम्ही केला नाही. येऊन बघायला ना, पाहणी करायले हे, तुम्ही ती पाहणी करण्यापेक्षा 4 दिवस काम करून बघा. तुम्ही शेतात जा, 4 दिवस काम करा, ते आम्ही केलेलं आहे सगळ्या गोष्टी. जेव्हा तुम्ही स्वतः घासता ना या गोष्टी, तेव्हा तुम्हाला कळेल की अरे ही मदत तर काहीच नाही, बिलकुल काही नाही, हे टाकायचा बी खर्चा नाही का? कारण मला एवढं सांगा, 10 वर्षाखाली मला लहानपणी कळतंय यार, 25,000 रुपये भाव होता सोन्याचा, आज लाखावर गेलाय. आणि मग गव्हाचा भाव तेव्हाही 3,000 होता आणि आताही 3,000 आहे, बदल काय आहे? पण सरकीची बॅग तेव्हा जर समजा 200ला असेल तर आज 1,500ला आहे. शेती करताना एका एकरासाठी अगोदर तुम्हाला नांगरावं लागतंय, रुटर आहे, काडी कचरा याचावं लागतंय, त्याच्यानंतर परत एकदा पाळी घालावं लागती, त्याच्यानंतर सरकीच्या बॅग त्याला वखरावं लागतंय, वखराच्या मागं तुम्ही वटी घेऊन फिरा, मग लक्षात येतंय की ही मदत पुरेशी आहे का म्हणून. शेती केलेली आहे म्हणून बोलायला सगळ्या गोष्टी आम्ही. यासाठी तुम्ही जी मदत दिली ही पुरेशी नाही. आणि त्याचबरोबर इम्पॉर्टंट, सगळ्यात महत्वाचं, सरकारमध्ये यायच्या अगोदर तुम्ही आम्हाला शब्द दिलेला आहे की आम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोऱ्या करू. आणि ही काय लय मोठी गोष्ट नाही. बागायती हेक्टरी किती दिलंय? 32,500. पुरेसं आहे का? काय वाटतंय तुम्हाला? याच्यासाठी काय माय वाचती शेतकऱ्याला माहित आहे. शेतकऱ्याचा विचार आज जर तुम्ही केला, उद्या सत्तेवर तुम्ही टिकून राहणार. आमचा कोणाच्या खिलाफ लढा नाही, कोणतंही सरकार येऊ द्या, आम्ही हेच बोलणार आहेत. कारण प्रत्येक वेळेस शेतकऱ्याचा विचार कोणीच करण. जर एक कुटुंब शेतकऱ्याचं, एक कुटुंब जर 5 लाख रुपये वर्षाच्या कडीला कमीत असेल ना, 5 लाख, अख्खी फॅमिली आहे त्याची, आणि त्याच्यातून त्याला खर्चा जर वगळला ना, 3च लाख रुपये उरतात, फक्त 3 लाख रुपये. मग त्यानं करायचं कसं? सगळ्या फॅमिलीचं जर इन्कम जर 5 लाख रुपये खर्चा होऊन 3 लाख उरत असते, त्याच्यापेक्षा एक पानपट्टी टाकली, 1000 रुपये रोज आलाय, एकलंच कमवायले, 30 दिवसाला 30,000, बस संपला विषय, काय बोलायचंच काम नाही. नदीच्या काठचं जे खरडून गेले त्याच्यासाठी तुम्ही 47,000 रुपये दिलेत, पुरेसे आहेत का? काहीच राहील नाही तिथं. मग लावायचा खर्च वेगळाच आणि पुन्हा त्याला बाहेर काढायचा वेगळा विषय. मग करायचं काय? तर तुम्ही मला एवढं सांगा, आता या हंगामी बागायती तुम्ही 27,000 रुपये दिलेत, काय वाटते तुम्हाला, हे पुरेसं आहे का? बिलकुल पुरेसं नाही. तुम्ही आम्ही जे मागणी केलेली आहे तुम्हाला हेक्टरी 50,000, ही तर नम्रतेची विनंती तुम्ही द्यावीच, परंतु त्याचबरोबर तुम्हाला कळकळीची विनंती आहे, तुम्ही शेतकऱ्यांच्या सातबारा कोऱ्या कराव्या. जेव्हा एखादा शेतकरी खत पेरते का, खत, हे प्रॉपर बोलायलो, रट्टा फिट्टा काही नाही, जे हे ते डायरेक्ट आहे, ज्या गोष्टी आम्ही केलेल्या आहेत. एखादा शेतकरी खत पेरते का, आवता माग वाखरा माग खत पेरते का, तेव्हा पाऊस येत आहे, तिकडे खताच्या बॅग असतात, हातावर भाकर घेऊन खावं लागती. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करा तुम्ही. शिक्षणाचे वांदे आहेत, त्याच्या दवाखान्याचे वांदे आहेत. एक दवाखाना जर आला तर लाख रुपये पुरणत. तुमची कुठं मदत घेऊन बसला तुम्ही? काय विहिरीत गाळ गेला असेल तर तुम्ही किती द्याले? 30,000 पुरे. आता हे दुधाळ जनावर आहे, 37,500. एखादं दुधाळ जनावर जर गेलं तर एक मसड 1.5 लाखाला आणि तुमचे 37,000 कुठे घालायचे? एवढं सांगा. हे ओळखाम जनावर आहे म्हणून 32,000 रुपये. या ज्या गोष्टी आहेत, उठसूट कोणी बोलायला लाईव्ह वगैरे अशातला काही भाग नाही. जे बी सरकार येईल त्याच्या विरोधात आम्ही बोलणार आहेत. 5 लाख रुपये आणि 5 लाख रुपये इन्कम कोणाचं आहे माहितीये का? चांगल्या शेतकऱ्याचं. चांगला एखादा चांगला शेतकरी असेल ना, 5 लाख रुपये इन्कम त्याचं आहे वर्षाचं म्हणायलो मी, महिना नाही. इथं एका एका गव्हर्नमेंटचा जॉब असेल तर 1.5-1.5 लाख रुपये महिना आहे. मला कमाल वाटती, 1.5 लाख रुपये 30 दिवसात, त्याच्यामध्ये शनिवार रविवार सुट्टी, लाल तारीख सुट्टी. शेतकऱ्याला कधी सुट्टी आहे? शेतकऱ्याचं कर्ज माफ करावं आणि हेक्टरी तुम्ही 50,000 रुपये मदत द्यावी. एवढं सांगा, सोयाबीन जर तुम्हाला पेरायचं असेल तर त्याचं काय काय करावं लागतंय बघा ना. त्याचा बारदाना बघा काय काय येतं. तुम्हाला चवाळीन ताडपत्री आणि तर काय माहीतच नाही. 12 महिने आता ही गुरेढोरं वाहून गेलेली आणि तुम्ही द्याले 37,000. एक मसड 1.5 लाखाला तुम्हाला सांगितलं अगोदरच. 37,000 कुठे घालायचे तुमचे? आमचा तुमच्या विरोधात लढा नाही. बघा आता हे आमचे हे शेतकरी बांधव, या बघा, हे सोयाबीनचा ढिगल आहे, हे पाणी आहे आणि त्याच्यामध्ये हे ढिगल घेऊन बाजूला चाल. लक्षात घ्या, हे बघा ढिगल आहे सोयाबीनचा, हे सोयाबीनचा ढिगल आहे. हे इतक्यातलं थोडं राहिलं बा सोयाबीन, त्याच्यात पावलं जाते. तर शेतकऱ्याची कर्जमाफी करा आणि त्याचबरोबर हेक्टरी 50,000 रुपये मदत द्या. ती पण कमीच आहे म्हणतो मी, पण तेवढी तुम्हाला नम्रतेची विनंती आहे. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.